नमस्कार मित्रांनो, मी विकास तुपे. DMIT test म्हणजे काय या व्हिडिओमध्ये मी आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. मी एक शैक्षणिक सल्लागार आहे. DMIT test counsellor म्हणून गेल्या 10 वर्षापासून मी काम करत आहे आणि या 10 वर्षामध्ये काम करत असताना माझ्या असे लक्षात आलेले आहे की या स्पर्धेच्या आणि सोशल मीडियाच्या युगामध्ये विद्यार्थ्यांना अभ्यासामध्ये अनेक अडचणी येत आहेत आणि पालकांना आपल्या मुलामध्ये नेमके कोणते टॅलेंट आहे आणि मुलांच्या भवितव्यासाठी आपण कशाप्रकारे योग्य नियोजन करू शकतो हे ओळखताना अडचणी येत आहेत. याचे सर्वात मोठे कारण म्हणजे अलीकडच्या 5 ते 10 वर्षांमध्ये मुलांचा सोशल मीडियाचा वापर खूप मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. यामध्ये 3 वर्षापासून ते 25 वयापर्यंतच्या मुलांचा समावेश होतो. या प्रचंड सोशल मीडियाच्या वापरामुळे मुलांची मानसिकता स्थिर नाही, ते अतिशय चंचल झालेले आहेत. त्यांची मानसिकता अतिशय झपाट्याने बदलत आहे आणि याच कारणामुळे पालक आणि मुलांच्यामध्ये एक मोठा कम्युनिकेशन गॅप वाढत चाललेला आहे. विचारांच्यामध्ये खूप मोठी तफावत निर्माण होत चाललेली आहे. यामुळे घरातील कौटुंबिक वातावरण बिघडत आहे आणि मुलांचा नको त्या वाईट गोष्टीकडे कल वाढलेला आहे. पण मित्रांनो, अजिबात टेन्शन घ्यायचं नाही, कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सर्व प्रॉब्लेमवर सोल्युशन देणार आहे. त्यामुळे जास्त वेळ न घालवता आपण सुरुवात करूया या व्हिडिओला. सध्या मार्केटमध्ये मुलांमधील कल ओळखण्यासाठी IQ test, aptitude test यासारख्या अनेक टेस्ट आहेत. मात्र या सर्वांमध्ये सगळ्यात ॲडव्हान्स टेस्ट म्हणजे DMIT test, कारण ही एक सायंटिफिक टेस्ट आहे. DMIT test म्हणजे डर्मॅटोग्राफिक्स मल्टिपल इंटेलिजन्स टेस्ट. 1926 साली डॉक्टर हॅरोल्ड कुमिन्स यांनी डर्मॅटोग्राफिक्सचा शोध लावला. डर्मॅटोग्राफिक्स म्हणजे फिंगरप्रिंटचे शास्त्र. डॉक्टर कोमिन्स यांना त्यांच्या अभ्यासातून असे लक्षात आले की आईच्या गर्भाशयामध्ये जेव्हा बाळाची वाढ होत असते तेव्हा 13व्या आठवड्यापासून ते 19व्या आठवड्यापर्यंतच्या कालावधीमध्ये बाळाचे फिंगरप्रिंट आणि त्याचा मेंदू याची वाढ एकाच वेळेस होत असते. त्यानंतर याच विषयावर 1950 साली कॅनडाचे न्यूरोसर्जन प्रोफेसर पेनफिल्ड यांनी असे शोधून काढले की फिंगरप्रिंट आणि मेंदू याचा अतिशय जवळचा संबंध आहे. मित्रांनो, या दोन शास्त्रज्ञांच्या अभ्यासातून आपल्याला हे लक्षात येते की फिंगरप्रिंट आणि मेंदू हे एकच आहेत, ते एकमेकांशी डायरेक्ट जोडलेले आहेत आणि DMIT test ही देखील फिंगरप्रिंटच्या माध्यमातूनच केली जाते. आपला मेंदू जन्मजात कसा विकसित झालेला आहे याची पूर्ण कल्पना फिंगरप्रिंटच्या माध्यमातून येते. ही टेस्ट आपण 5 वर्षापासून पुढे कोणत्याही व्यक्तीची करू शकतो. स्कॅनर मशीन किंवा मोबाईलच्या माध्यमातून आपल्या 10 बोटांचे फिंगरप्रिंट घेतले जातात आणि काही दिवसानंतर त्याचा एक रिपोर्ट तयार होतो. या रिपोर्टमध्ये आपल्याला काय समजणार हे आपण थोडक्यात पाहूया. लेफ्ट आणि राईट असे आपल्याला दोन मेंदू असतात. या दोन मेंदूपैकी आपला किंवा आपल्या मुलांचा कोणता मेंदू जास्त स्ट्रॉंग आहे हे आपल्याला या ठिकाणी समजणार आहे. There are 5 lobes of brain, म्हणजेच आपल्या मेंदूला एकूण 5 भाग आहेत. Prefrontal lobe, frontal lobe, parietal lobe, occipital lobe आणि टेम्परल लोब. प्रत्येक लोबचे काम वेगळे आहे. उदाहरणार्थ, एखाद्याचा टेम्परल लोब सर्वात जास्त ॲक्टिव्ह असेल तर याचा अर्थ असा होतो की त्याची कानाच्या ऐकण्याची क्षमता खूप चांगली आहे, म्हणजेच तो उत्कृष्ट श्रोता आहे आणि उत्कृष्ट श्रोता हा उत्कृष्ट वक्ता देखील असतो. त्या व्यक्तीचे भाषेवर अतिशय चांगले प्रभुत्व असते.
तो कोणतीही भाषा लवकर शिकतो आणि आपली मते इतरांच्या पुढे प्रभावीपणे मांडतो. त्यामुळे या कॅटेगरीची व्यक्ती मार्केटिंग, पत्रकारिता, शिक्षक, वकील, फॉरेन लँग्वेज एक्सपर्ट बनू शकतो. या मुद्द्यावरून आपल्याला हे समजेल की या पाच भागापैकी आपल्या मुलांचा कोणता भाग जास्त विकसित झालेला आहे आणि त्याच्यामध्ये कोणत्या प्रकारचे कौशल्य आहे. मेंदूचे पाच लोब्स आणि त्याचे लेफ्ट आणि राईट या दोन भागामध्ये झालेले विभाजन म्हणजे 5 दोन्ही 10 असे मेंदूचे एकूण 10 भाग आहेत. आणि हे सायंटिफिकली प्रूव्हन झालेले आहे की मेंदूला 10 भाग आहेत म्हणून आपल्या हाताला देखील 10 बोटे आहेत आणि प्रत्येक बोटाचे मेंदूच्या प्रत्येक भागाशी डायरेक्ट कनेक्शन आहे. सचिन तेंडुलकरचे क्रिकेटमध्ये कौशल्य आहे. लता मंगेशकर यांचे गायनामध्ये कौशल्य होते. आपल्या मुलांचे कौशल्य कशामध्ये आहे ते आपल्याला या भागामध्ये समजणार आहे. आणि हे जर आपल्याला आता समजले तर आतापासून आपण आपल्या मुलांची तयारी करून घेऊ शकतो. त्यामुळे आपली मुलं त्या फील्डमध्ये खूप चांगल्या प्रकारचे कौशल्य प्राप्त करतील आणि भविष्यात त्यांना स्ट्रगल करावा लागणार नाही. मुळातच आपल्याकडील एक सगळ्यात चुकीची पद्धत म्हणजे 12वीनंतर आपण ठरवतो की आपल्या मुलांनी काय करायचं ते. 12वीमध्ये मुलांचे वय 18 ते 20 वर्ष असते. त्यावेळेस तो कोणते करिअर निवडायचे हे ठरवतो. तिथून पुढे तो व्यावसायिक शिक्षण घेतो, म्हणजे कोर्स करतो. त्यानंतर तो नोकरीसाठी प्रयत्न करतो आणि तिथून पुढे 10 वर्षे लागतात त्याला सेटल व्हायला. या चुकीच्या पद्धतीमुळेच तर भारतामध्ये बेरोजगारीचे प्रमाण वाढलेले आहे. या उलट बाहेरच्या देशामध्ये, उदाहरणार्थ अमेरिका, रशिया, चीन, जपान, सिंगापूर यासारख्या देशामध्ये मुलांना शाळेमध्ये ॲडमिशन घेत असतानाच त्यांची DMIT test केली जाते आणि त्यांच्यातील कौशल्याला लहानपणापासूनच डेव्हलप केले जाते. म्हणून आपल्या देशाच्या तुलनेने या देशामध्ये बेरोजगारीचे प्रमाण कमी आहे आणि याबद्दलची माहिती तुम्ही गुगलवर देखील पाहू शकता बरं. त्याचबरोबर त्याचा जन्मजात मूळचा स्वभाव कसा आहे तो देखील आपल्याला या ठिकाणी समजणार आहे आणि त्याचे जन्मजात व्यक्तिमत्व कोणत्या पद्धतीचे आहे, म्हणजे त्याचे व्यक्तिमत्व गरुड आहे, मोर आहे, कबूतर आहे की घुबड व्यक्तिमत्व आहे हे देखील आपल्याला समजणार आहे. तुम्ही म्हणाल की आता ही काय भानगड? तर मित्रांनो, 1920 साली डॉक्टर विल्यम मॉर्स्टन यांनी लाखो लोकांच्या स्वभावाचा अभ्यास करून असे सिद्ध केले की जगातल्या प्रत्येक माणसामध्ये गरुड, मोर, कबूतर आणि घुबड या चारपैकी कोणते तरी एक व्यक्तिमत्व दडलेले असते. हे चार पक्षी म्हणजे चार प्रकारचे स्वभाव किंवा चार प्रकारचे व्यक्तिमत्व असतात. आणि ह्युमन बिहेवियर म्हणजे मनुष्याचा स्वभाव आणि त्याची क्षमता ओळखण्यासाठी या थिअरीचा वापर आज सर्व मल्टीनॅशनल कंपनीमध्ये केला जातो. या प्रत्येक व्यक्तिमत्वाचा स्वभाव आणि वर्तणूक वेगळी असते. आपल्या मुलांचा जन्मजात मूळचा स्वभाव आणि त्याचे व्यक्तिमत्व आपणास समजले की आपण आपल्या मुलांना पालक ह्या नात्याने कशा प्रकारे हँडल करायला पाहिजे, त्यांना कसे समजावून घेतले पाहिजे याची पूर्ण आयडिया आपल्याला या ठिकाणी येणार आहे. यानंतर पुढचा मुद्दा म्हणजे आपल्या मुलांच्या मधील विविध क्षमता. त्यातील पहिला मुद्दा म्हणजे IQ, म्हणजेच इंटेलिजंट कोशंट, म्हणजे आपल्या मुलांची बौद्धिक क्षमता कशी आहे ते आपल्याला या ठिकाणी समजते. दुसरा मुद्दा EQ म्हणजे इमोशनल कोशंट, म्हणजे आपली मुले भावनिकदृष्ट्या कितपत सक्षम आहेत.
त्याच्या पुढचा मुद्दा CQ म्हणजे क्रिएटिव्हिटी क्वोशंट, म्हणजे आपल्या मुलांमध्ये नवनवीन गोष्टी करण्याची क्षमता कितपत आहे, ते किती क्रिएटिव्ह आहेत हे देखील समजणार आहे आपल्याला. आणि शेवटचा मुद्दा म्हणजे AQ म्हणजे ॲबिलिटी क्वोशंट, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक परिस्थितीला तोंड देण्याची क्षमता आपल्या मुलांची आहे का, आणि जर नसेल तर यासाठी आपण काय काय उपाययोजना करायला पाहिजे याची पूर्ण कल्पना आपल्याला या मुद्द्यामधून येऊन जाते. यापुढील मुद्दा म्हणजे आपली मुले एखादी गोष्ट कशी शिकतात. जसे की काही मुले एखादी गोष्ट शिकताना स्वतःहून पुढाकार घेतात, काही मुले इतरांचे अनुकरण करतात, काही मुले स्वतःचे मार्ग स्वतः निर्माण करतात, त्यांना कोणाचे पटत नाही, तर काही मुलांना एक गोष्ट 10 वेळा समजून सांगावी लागते. या गोष्टी आपणास समजल्यानंतर आपण आपल्या मुलाला घरामधून किंवा एखाद्या ट्युशनच्या माध्यमातून मार्गदर्शन करू शकतो. आपल्या मुलांनी त्याच्या बौद्धिक क्षमतेप्रमाणे कसा अभ्यास करायला पाहिजे याची देखील आपल्याला कल्पना येते. अभ्यास करण्याच्या 3 पद्धती आहेत: बघून अभ्यास करणे, ऐकून अभ्यास करणे आणि प्रॅक्टिकल म्हणजे कृतीद्वारे अभ्यास करणे. या तीनपैकी त्याचा मेंदू कोणत्या पद्धतीने जास्त ग्रास्पिंग करतो हे जर आपणास समजले तर आपली मुले कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करतील, अभ्यासाबद्दलची भीती त्याच्या मनामधून निघून जाईल आणि त्यांचा कॉन्फिडन्स वाढेल. मित्रांनो, DMIT टेस्टच्या माध्यमातून मुलांनी त्यांच्या बौद्धिक क्षमतेप्रमाणे कोणते करिअर निवडायला पाहिजे हे सायंटिफिक पद्धतीने आपल्याला समजतेच. मात्र त्याही पलीकडे जाऊन एखादी व्यक्ती व्यवसाय करत असेल तर त्याच्याकडून काय चुका होतात, त्याचा स्वभाव त्याला कसा अडचणीचा बनत चाललेला आहे, एखाद्याबरोबर व्यवहार करताना काय काळजी घ्यायला हवी, ही देखील कल्पना आपल्याला या टेस्टमधून येते. एंड ऑफ the video मी असं सांगेन, DMIT test ही फिंगरप्रिंटच्या माध्यमातून केली जात असल्यामुळे ही टेस्ट फक्त एकदाच करावी लागते, कारण फिंगरप्रिंट्स नेवर चेंज म्हणजे फिंगरप्रिंट्स कधीच बदलत नाहीत. त्यामुळे हा रिपोर्ट देखील कधीही बदलत नाही, म्हणून हा रिपोर्ट लाईफ टाईम रिपोर्ट असतो. त्याचबरोबर ज्योतिषशास्त्र किंवा भविष्य पाहणे याचा आणि DMIT टेस्टचा काहीही संबंध नाही, कारण ती शास्त्रे पूर्ण वेगळी आहेत आणि DMIT हे पूर्ण वेगळे शास्त्र आहे. हे अगोदर सर्वांनी लक्षात घ्यावे. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, समजला असेल. Thank you very much.